राम राम. आपल्या Vishwachaitanya चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करा हो माय बाप.
शोभा कासार त्यांचं नाव आहे. आणि त्यांची भजन महाराजाबरोबर भजन करायला जायचे. मग त्या शोभा कासाराच्या पत्नीनं विचार केला, आपले महाराज महाराजाबरोबर भजन करायला जातात, घर नाही, दार नाही, संसार नाही, महाराज तिकडं तुकाराम महाराज आणि आपले मालक तिकडं, त्या तुकाराम महाराजांची खोड मोडली पाहिजे. असं कोण म्हणलं? शोभा कासाराच्या पत्नी. आणि म्हणून त्या शोभा कासाराच्या पत्नीनं तुकाराम महाराजाला एक दिवस पाचारण केलं, महाराज आमच्या घरी या. लोक चहा घ्यायला बोलवतात, जेवायला बोलवतात, आम्हाला जेव घातलं गुलाबजाम आता, जेवायला बोलवतात, कोणी शरबत घ्यायला बोलवतात, कोणी दक्षिणा द्यायला बोलवतात, कोणी दर्शनाला बोलवतात, कोण कशाला. पण ती शोभा कासाराची पत्नी म्हणे, महाराज आमच्या घरी तुम्ही स्नान करायला या. कशा करता? स्नान करायला सकाळच्या वेळेला. महाराज म्हणले काय हरकत नाही, 2 मिनिटात थांबणार आहे मी. मग स्नान करण्याकरता महाराज आले. शोभा कासाराच्या पत्नीनं सकाळी 4 वाजता भांड उकळायला ठेवलं होतं गरम पाणी करायला. मग गरम पाणी सकाळी ठेवलेलं भांड त्याला 6 वाजता उकळी आली. महाराज आले. महाराज म्हणले टाका पाणी स्नाना करता. ती म्हणली नाही महाराज, माझा एक आग्रह आहे. संत आले घरा तोची दिवाळी, तुम्ही घरी आलात आमच्या घरी, तुम्ही स्नान करायचं नाही, मग मी तुम्हाला स्नान घालणार. महाराज म्हणले काय हरकत नाही. महाराज नाणीमध्ये स्नानाकरता बसले. त्या बाईनं फडक्यानं, ऐका बरं पिंपरखेडकर मंडळी, फडक्यानं ते गरम उकळता पाण्याचा हंडा फडक्यानं धरला आणि महाराज नाणीमध्ये बसले होते. महाराजांच्या अंगावर पाणी ओतायला सुरुवात केली. ज्या वेळेला माझ्या तुकोबारायांच्या अंगावर उकळतं पाणी पडू लागलं त्यावेळेला माझ्या महाराजांना गावातल्या लोकांची आठवण नाही झाली, माझ्या जगद्गुरु तुकोबारायांना भावकीतल्या लोकांची आठवण नाही झाली, माझ्या जगद्गुरु तुकोबारायांना त्या 14 टाळकऱ्याची पण आठवण नाही झाली. मग माझ्या महाराजांच्या अंगावर ज्या वेळेला उकाळत्या पाण्याचे थेंब पडू लागले त्यावेळेला माझ्या जगद्गुरु तुकोबारायांचं हृदय भरून आलं आणि माझ्या जगद्गुरु तुकोबारायांनी विश्वाच्या मालकाला आवाज दिला, पांडुरंगा जळे माझी काया लागला वनवा, धावरे केशवा माय बापा. महाराजांच्या दोन्ही डोळ्यातून अश्रू अनावर झाले, टप टप टप. महाराजांनी गावातल्या लोकांना आवाज नाही दिला, अरे भावकीतल्या लोकांना आवाज नाही दिला, देहावर अंगावर गरम पाणी ज्या वेळेला पडू लागलं महाराजांनी विश्वाच्या मालकाला आवाज दिला, पांडुरंगा या संकट समयाला तुझ्याशिवाय वाचवणारा कुणी नाहीये. जळे माझी काया लागला वनवा, आवरे केशवा माय बापा. पांडुरंगा राव, तुकोबारायांनी एवढे लोकांचे अपराध सहन केले. अरे कोण तुकाराम महाराज? ते तुकोबाराय. जगण्याचा पाया. विचाराची कळ जगण्याचा पाया. अखंड किती संकट आले तरी ईश्वराचं चिंतन सोडलं नाही. अखंड सप्ताह ज्याला म्हणतात, जो कधीच नाही पडत बंद, त्याला म्हणतात अखंड. महाराज अखंड भजन करायचे, म्हणून आपल्याला म्हटले अखंड चिंतन. महाराज तुकोबाराय म्हणतात, जे गीतेचं श्रवण करतात, जे भागवताचं श्रवण करतात ना, अशा महात्म्यांची तुका म्हणे मज घडो त्यांची सेवा. अशा महात्म्यांची सेवा जर मला घडली ना, तर तरी माझ्या दैवा पार नाही. कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, तयाचा हरिक वाटी देवा. ज्ञानेश्वरा.